Kopargaon taluka education सोसायटीचे के जे सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. B S C in artificial intelligence व machine learning, B S C in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व ओ जी टी संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव एस बी, क्रमांक नव्याण्णव साठ चौऱ्याऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर.
कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात प्रयोगशाळा क्षय विभाग येथील महिला कर्मचारी सत्यशीला नानासाहेब मोरे यांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांनी अधिकाराचा गैरवापर करून अन्याय केल्याचा आरोप करत गेल्या तीन दिवसांपासून ग्रामीण रुग्णालयाच्या गेटजवळ आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी कोपरगाव शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, आर पी I तसेच सकल आंबेडकर समाज आणि इतर राजकीय आणि सामाजिक संघटनेतील कार्यकर्ते यांनी एकत्र येत सत्यशीला मोरे यांची भेट घेतली व त्यानंतर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गुट्टे यांच्याशी चर्चा करण्यासाठी त्यांच्या कॅबिनमध्ये गेले असता डॉक्टरांनी चर्चा अर्धवट सोडून लघुशंकेचा बहाणा करून पळ काढल्याचा आरोप उपस्थित पदाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे संतप्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वैद्यकीय अधीक्षकांची खुर्चीच उचलून बाहेर आणत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
अरे अधिकारीच नाही खुर्चीवर तर खुर्चीच करायचं काय? अशा अधिकाऱ्याच्या बदल्या मोरे ताईला न्याय, मोरे ताईला न्याय.
आज या ठिकाणी आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन डॉक्टर गुट्टेंना भेटायला आलो होतो, जे या ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक आहेत. आमच्या भगिनी सत्यशीला नानासाहेब मोरे या जवळपास तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. त्यांच्या प्रसूतीच्या काळात त्यांना सहा महिन्याची रजा असते आणि ती रजा संपल्यानंतर त्यांची प्रसूती झाली आणि त्यांच्या अर्जानुसार त्यांना दोन अपत्य झालीत. त्यात एक दहा दिवसांनी दगावलं म्हणून त्या मानसिक याच्यात आल्या होत्या आणि दुसऱ्याची प्रकृती ही जरा गंभीर होती म्हणून त्याला काचीच्या पेटीत ठेवलं होतं असं त्यांच्या अर्जाहून समजतंय वाचल्यानंतर. हे आमच्यासारख्याला समजतं म्हणजे हे कमीत कमी हे जे डॉक्टर आहेत यांना तर निश्चितच समजत असेल. आज आम्ही त्यांना उपोषणस्थळी भेट दिली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि एक चर्चा म्हणून या डॉक्टर गुट्टेंसंग आम्ही चर्चा करण्यासाठी इथं आलो. चर्चा करीत असताना आम्हाला आम्ही सगळे शिष्टमंडळ या ठिकाणी बसलेलो आहे. त्याच्यात मला वाटतं जबाबदार तीन नगरसेवक आहेत आत्ताचे, त्याच्यात विविध पक्षांचे पदाधिकारी आहेत. यांच्या संग चर्चा करीत असताना हा माणूस त्या ठिकाणून आम्हाला म्हटला बाथरूमला जातो, बाथरूमहून डायरेक्ट हे घरी पळून गेले आणि मोबाईलही स्विच ऑफ केलेला आहे. ही जी भगिनी आमची इथं उपोषणाला बसलेली आहे ही गेल्या चौदा वर्षापासून इथं रुग्णांची सेवा करते.
त्यात जगभर थैमान घातलेल्या करोनामध्ये या महिलेने रुग्णांची काळजी केली या ठिकाणी आणि ती रुग्ण करोना चालू असताना सुद्धा ड्युटीवर हजर होती. या करोना युद्धाला तुम्ही योद्धे म्हणून पुरस्कार दिलात महाराष्ट्र सरकारने जागोजागी आणि आज यांनाच तुम्ही वाऱ्यावर सोडतायत. हा, तुम्ही लाडक्या बहिणीच्या योजना काढतात, सगळ्या काही योजना काढतात, मग केवळ या मतासाठी करतात का? असा निर्णय झाला पाहिजे. नाही झाला तर पुढची आंदोलनाची दिशा तीव्र राहील आणि याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा शल्य चिकित्सक आणि इथले अधीक्षक गुट्टे हेच जबाबदार राहतील.
ती खुर्ची आणण्याचं कारण असं, आम्ही तिथं गेलेलो होतो त्या महिलेकडं, अं, त्या मोरेताई म्हणून, त्या उपोषणाला बसले, तीन दिवसापासून उपोषणाला बसले. मग आम्ही तिथं आलो डॉक्टरशी चर्चा करायला, चर्चाला चर्चा करायला आलो तर आम्हाला पाहून याला आगमूत लागली. हे पळलं मुतायला, पळलं मुतायला नाही, हे घरी पळलं. हे एक सांगतो या डॉक्टरला आणि त्या वरच्या अधिकाऱ्यांना, याची बदली ना, याची बदली झाली पाहिजे, नाहीतर आहे ना याच्यानंतर आहे ना हे तर आता खुर्ची आणली बाहेर, हे हॉस्पिटल सुद्धा राहणार नाही. अहो काय सुविधा इथं. त्या दिवशी ती एक महिला कुठं, आता हे पोरं पण होते तिथं, होते ना तुम्ही त्या दिवशी ती टाकी काढण्यासाठी, हा अहो कुणी तिच्याकडे लक्ष देईना, असं वाऱ्यावर सोडून दिलेलं होतं. मग इथं हे चाललं काय या दवाखान्यामध्ये?
माझे सकल आंबेडकर समाजाचे कोर कमिटीचे सदस्य आम्ही भेट देण्याकरता आलो आणि डॉक्टर साहेबांना विचारायला आलो, हे तुमच्यावर जबाबदारी आहे, तुम्ही याचा काय निर्णय घेतला? म्हणून आम्ही मनसेचे कार्यकर्ते आमचे आम्ही सगळे मध्ये गेलो आणि डॉक्टर संग चर्चा करीत असताना डॉक्टरने सांगितलं की मी बाथरूमला जाऊन येतो आणि डॉक्टर तसे पळाले. तर अजून आता एक तास झाला त्यांचा इथं तपास नाही. आज ही महिला एकटीच तिथं तीन दिवसापासून आहे, हिचं लहान बाळासह तिथं आहे ती. उद्या तिच्या प्रकृतीला काही झालं तर याची जबाबदारी कोणा घ्यायची? कार्यवाही केली असं जिल्हाधिकारी सुद्धा दाखव, त्यांच्यावर सुद्धा ही जबाबदारी आहे आणि त्यांनी जनतेसमोर तोंडी सांगितलेलं आहे की मी कारवाई करणार. आता दुसऱ्या दिवशी असं जर प्रकार उद्भवत येतं, त्या घटनेला अजून आठ दिवस झालेला नाहीये, दुसऱ्या आठ दिवसामध्ये जे प्रकार आता महिलेचं उपस्थित झालं, हिला न्याय मिळालाच पाहिजे. एवढं बोलतो. जय हिंद, जय.
कोपरगाव ग्रामीण रुग्णालय हे गरीब रुग्णांच्या सेवेसाठी आहे याचे जणू भानच विसरलेले हे डॉक्टर. आम्ही इथं सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने आणि मनसेचे आमचे बंधू आम्ही इथं आलो आणि डॉक्टरांशी चर्चा करत बसलो. सुरुवातीला त्यांनी काही उत्तरं दिले आणि ज्यावेळेस त्यांना असं वाटायला लागलं का त्यांची चूक आहे हे लक्षात आल्याबरोबर ते इथून उठले आणि डायरेक्ट घरी निघून गेले. म्हणजे मागच्या वेळेसही इथल्या कोपरगावचे जे जागरूक पत्रकार आहे बंधू, ह्या लोकांनी सुद्धा इथं प्रयत्न केले तर त्यांनी त्या पत्रकारांनाही जुमानायचं सोडून दिलं. पत्रकारांच्या प्रयत्नांनी शेवटी जिल्हाधिकारी इथं आले, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी पण काही ठोक ठोस असं केलेलं आम्हाला जाणवलं नाही. त्याचीच परिस्थिती आम्हाला आज आली, कारण बोलताना मीटिंग शिष्टमंडळ बसलेलं असताना उठून जाणं हे कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला शोभणार नाही. त्यांनी लवकरात लवकर आमच्या भगिनी मोरेताईंना न्याय द्यावा हीच आम्ही सकल आंबेडकरी समाजाने आमच्या मनसेतर्फे आम्ही मागणी करतो.
याबाबत सदर महिलेला लवकरात लवकर न्याय द्यावा. तसंच मागील आठवड्यात कलेक्टर साहेब येऊन गेले, त्यांनी या ठिकाणी पाहणी केली होती, परंतु त्याचा कुठल्याही या ठिकाणी उपयोग झालेला दिसत नाही. तरी मी संपूर्ण सर्वपक्षीय कार्यकर्त्याच्या वतीने आवाहन करतो की सदर महिलेला लवकरात लवकर द्यावा ही विनंती.
गेल्या तीन दिवसांपासून उपोषण सुरू असताना शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार वगळता एकाही जबाबदार अधिकाऱ्याने मोरे यांची भेट घेतली नव्हती. अखेर कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे भेटीसाठी पोहोचले आणि या प्रकरणात आम्ही तुम्हाला योग्य ती मदत करू असे आश्वासन दिल्यानंतर आणि उपस्थित राजकीय व सामाजिक संघटनेतील कार्यकर्त्यांनी सत्यशीला मोरे यांची समजूत काढल्यानंतर त्यांनी आपले उपोषण स्थगित केले आहे. पुढील आठ दिवसात जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा सत्यशीला मोरे यांनी दिला आहे.
माझ्या मागण्या ह्या होत्या की मला कामावर रुजू करावं. दुसरी मागणी ही होती की मला ज्या अधिकाऱ्यांनी तीन महिने जाणून बुजून एकमेकांवर ढकलून असं मला सांगत गेले की हे त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, या गोष्टीचा मला खूप त्रास झाला आणि ते तीन महिन्याचा मला पगार मिळावा ही माझी दुसरी मागणी होती. आणि त्या त्या संबंधित अधिकारी होते त्यांच्यावर शासकीय कारवाई व्हावा, अशा माझ्या तीन मागण्या होत्या.
तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटला येथे ग्रामीण रुग्णालयात काम करता आणि काय तुमच्यावर आरोप त्यांनी केलेले आहेत?
मी ग्रामीण रुग्णालयामध्ये लॅब टेक्निशियन या पदावर आहे. क्षयरोग विभागामध्ये मी काम करत होते. यांचा आरोप असा आहे की माझा असभ्य वर्तणूक आहे आणि मी वारंवार गैरहजर असते. जर माझा असभ्य वर्तणूक आहे तर साहेबांनी मला याच्या अगोदर पत्र द्यावे. यांनी मला एकही पत्र व्यवहार केलेला नाही किंवा गैरहजरबद्दल सुद्धा एकही पत्र व्यवहार केलेला नाहीये. आणि आज असं काही पण आरोप लावणं एखाद्या महिलेवर हे माझा संसार तुटण्याचे लक्षण आहे ना. आज असभ्य वर्तणूक म्हणजे आज माझा नवरा मला काय म्हणणार, यांनी यांचं मला यांच्यावर असा आरोप करा वाटतंय की मी यांच्या काही गोष्टी गव्हर्नमेंट आतल्या हॉस्पिटलमधल्या जे काही गैरकारभार चालू आहे त्या पुराव्यासहित मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे त्यांना असं वाटलं की हे आपलं सगळं एक्सपोज करण, म्हणून त्यांनी मला तात्काळ कार्यमुक्तीचा निर्णय घेतला. पण कार्यमुक्तीच्या अगोदर नोटीस, शोका नोटीस वगैरे देणं गरजेचं असतं. ही कोणतीच प्रोसेस त्यांनी केली नाही. डायरेक्ट कार्यमुक्त करून मला घरी बसवलं आणि त्यानंतर माझी हॅरेसमेंट इतकी केली, खूप मानसिक त्रासही मला दिलेला आहे त्यांनी.
त्यांनी आरोप केला, कशामुळे गैरहजर
गैरहजर माझी मुलगी लहान आहे, मला दोन, मी प्रेग्नंट होते तर मला दोन जुळ्या मुली होत्या, त्यातली एक मुलगी माझी दहा दिवसानंतर दगावली. तर एक मुलगी सातव्या महिन्यात झालेली असल्यामुळे त्यांना वारंवार दवाखान्यात न्यावं लागत होते नाशिक येथे आणि ते गरजेचं होतं. डॉक्टरने जास्त काळजी घ्यायला लावली होती त्यांची प्रीमॅच्युअर म्हणून. तर मी साहेबांना सुट्टीसाठी अर्ज घेऊन जात होते तर साहेब मला म्हणायचे दुपारी संध्याकाळी सहा नंतर या, दुपारी दोन नंतर या, मी कामात आहे, किंवा मग केबिन बाहेर मला उभे करायचे. मग शेवटी एवढं करून सुद्धा त्यांनी मला रजेसाठी टा म्हणजे टाळाटाळच करायची.
केलंय, पुढची काय भूमिका?
माझी भूमिका अशी आहे की आता मी साहेबांच्या पी आय साहेब नायक साहेब यांच्या म्हणण्याला मान ठेवून मी आज उपोषण स्थगित केले. पण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही वरती अपील करा, त्या अपिलानुसार आम्ही तुम्हाला न्याय मिळवण्यास मदत करून देऊ म्हणून. तर आता मला त्यांच्यावर विश्वास आहे की ते मला ठामपणे माझ्या मागे उभं राहतील मदतीसाठी. तसं मी कागदपत्रे सर्व काही तयार करून त्या गोष्टीसाठी अपील करणार आहे. पण एवढं सगळं करूनही यांनी जर माझ्यावर किंवा माझ्या बाबतीत काही दखल घेतलेली नस नाही किंवा घेणार नसेल तर मी पुन्हा आठ दिवसात त्यांना मी देते टाइम. आठ दिवस जर त्यांनी माझ्या मला रुजू केलं नाही तर मी आत्मदहनाचा इशारा मी त्यांना देत आहे.
या संपूर्ण प्रकाराबाबत कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश गुट्टे यांच्याशी त्यांची बाजू जाणून घेत my न्यूजने प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितले की सदर क्षयरोग विभागातील कंत्राटी महिला कर्मचारी सत्यशीला मोरे यांच्या गैरहजेरीबाबत अनेक तक्रारी असल्याने आम्ही जिल्हा क्षयरोग अधिकारी यांच्याकडे रिपोर्ट पाठवला होता. त्यानंतर चौकशी करून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्यांचे कार्यमुक्तीचे आदेश काढले. त्यांना वरिष्ठ स्तरावर दाद मागण्याचा अधिकार आहे असे म्हटले आहे. आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा अर्धवट सोडून निघून का गेले असे विचारले असता सर्वजण एकत्र मला प्रश्न विचारत होते, त्यामुळे सर्वांना एकाच वेळी मी उत्तर कसं देऊ, त्यामुळे मी निघून गेलो असे डॉक्टर गुट्टे यांनी सांगितले आहे.
श्रीमती सत्यशीला मोरे या ग्रामीण रुग्णालयामध्ये आउटसोर्स जे राष्ट्रीय दूरीकरण कार्यक्रमांतर्गत आपल्या इथे कार्यरत होत्या. त्यांनी गेल्या मागील एका वर्षापासून अनेक वेळा गैरहजर होत्या. त्या बाबतीत त्यांना वेळोवेळी तोंडी व सु लेखी सूचनाही करण्यात आल्या होत्या. हे असं अनेक वेळा गैरहजर असल्यामुळे रुग्णसेवेत रुग्णांची हेळसांड झाली, रुग्णसेवा रुग्णांना वेव वेळेवर सेवा मिळाली नाही. त्यामुळे वर्षभरात असूनसुद्धा मार्च महिन्यामध्ये त्या सलग सहा दिवस विना परवानगी गैरहजर होत्या. त्यामुळे त्यांना त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे म्हणजेच जिल्हा क्षय रोग अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर तेथे त्यांच्यावर जी काही त्यांची जी आहे सखोल चौकशी झाली आणि त्यानंतर सखोल चौकशी अंती त्यांना सेवामुक्त करण्याचा आदेश माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी दिलेला आहे. तरी त्या एक महिला कर्मचारी आहेत, त्यांच्याबाबत माझा आमची सहानुभूतीच आहे आणि त्यांना वाटत असेल की त्यांच्यावर अन्याय झाला किंवा त्यांची जी काही मागणी असेल त्याबाबत त्यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे दाद मागावी.
आता या संपूर्ण प्रकाराबाबत सत्यशीला मोरे यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून न्याय मिळणार का हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Mobin Khan, my news, Kopargaon.